गाडी घेऊन समुद्रकिनारी जाऊ नका, पाण्यामध्ये तर अजिबात जाऊ नका असं सांगून देखील लोक काही ऐकत नाहीत. पर्यटकांना कोणाचंच ऐकायचं नसतं. स्थानिक लोक जेव्हा जेव्हा त्यांना समुद्रामध्ये जाऊ नका असं सांगतात तेव्हा पर्यटक अरेरावी करतात. अशा प्रकारचे अनुभव स्थानिकांना कायम येत असतात. आंजर्ले समुद्रकिनारी असाच एक प्रकार घडला. गाडी पाण्यातच रुतली. आम्ही आमची गाडी काढू, तुमची मदत नको असं सुद्धा या पर्यटकांनी सांगितलं. अखेर त्यांची गाडी पाण्याखाली पूर्णपणे बुडाली. त्यांना लाखोंचा फटका बसला. लोकांचे सल्ले कधी कधी ऐकायचे असतात हे सुद्धा पर्यटकांना कळत नाही. पोलिसांनी यापूर्वी देखील अशा पद्धतीने समुद्रावर हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर कारवाई केली आहे. पर्यटकांनी समुद्रकिनाऱ्यावर सावधानता बाळगावी एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे, कारण तुम्ही कोकणात फिरायला येता आणि इथे तुमचं नुकसान होऊ नये हीच इथल्या लोकांची भावना आहे.